अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, स्वामींची सेवा का करावी किंवा स्वामींची सेवा केल्याने नेमकी काय बदल आपल्या आयुष्यामध्ये घडतात, नेमकी असं काय घडतं. कारण की बघा, आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा आपल्या आजूबाजूच्या व्यक्ती आपल्याकडे बघून म्हणतात, ही काय स्वामी सेवा करते, नेहमी स्वामी स्वामी करत असते, इतकं देवाचं करते आणि ते पण या वयात करते, म्हणजे हे काय वय आहे का देवदेव करण्याचं, किंवा एवढं स्वामी स्वामी ही का करत असेल. तर बघा, तेव्हा तुमच्याकडे तुम्हालाही असे प्रश्न बरेच जण विचारत असतील किंवा किंवा तुमच्याबद्दल असं कोणी बोलत असेल की आपली स्वामी सेवा पाहून त्यांना असं वाटतं की ही स्वामी सेवा का करत असेल, ही एवढी स्वामी स्वामी का करते, किंवा हिला स्वामींची सेवा करून काय मिळतं, ही एवढी देवाचं का करते आणि या वयात का करते. तर बघा, तेव्हा आपल्याकडे उत्तर असलं पाहिजे आणि स्वामींची सेवा केल्याने आपल्याला काय मिळतं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, आता कोणी जर आपल्याला म्हटलं की ही या वयात स्वामींची सेवा का करत आहे, तर बघा, मला तरी वाटतं की कोमेजलेलं फूल देवाला वाहण्यापेक्षा ना दाचं फूल जेव्हा आपण देवाला वाहतो तेव्हा सगळ्यात जास्त आनंद आपल्याला मिळतो. बघा, म्हणजे काय, आपण जर या वयापासून स्वामींची सेवा केली, आपण जर या वयापासून स्वामींची सेवा केली तर येणाऱ्या भविष्यकाळ हा आपला खूप सुंदर जातो. तो तर जातोच, पण त्याच प्र प्रमाणे बघा, आपलं जे काही पुण्याचा बॅलन्स आहे ना, हा आपला पुण्याचा बॅलन्स आपल्यासोबत येणार आहे. आपल्यासोबत दुसरं काही येत नाही, फक्त आपण केलेलं पुण्य आपल्यासोबत येत असतं. गुरुमाऊली नेहमी सांगतात की तुमच्यासोबत काही येणार नाही, पण तुम्ही केलेलं पुण्य तुमच्यासोबत नक्कीच येईल. म्हणून हा जो काही पुण्याचा साठा आहे तो आपल्यासोबत येणार आहे. म्हणून बघा, वयाचं आणि देवाची भक्ती करायला वयाचं अजिबात बंधन नसतं. म्हणून जर तुम्ही तुम्हाला कोणी बघून म्हटलं की तू या वयात देवाची भक्ती करते, हे काय वय आहे का, तर गर्वाने आपल्याला उलट गर्व वाटला पाहिजे की मी या वयामध्ये स्वामींची सेवा करत आहे, या वयामध्ये स्वामींची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. बघा, आपण आपल्याला स्वतःला खूप भाग्यवान समजलं पाहिजे की आपण स्वामींचे भक्त आहोत. स्वामींचे भक्त सगळेच होत नाहीत आणि सगळ्यांना स्वामी त्यांची सेवा करण्याची परवानगी देत नाहीत. लक्षात घ्या, आपण खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामींची सेवा करत आहोत. कुठेतरी आपलं काहीतरी पुण्य असेल, मागच्या जन्माचं म्हणा या जन्माचं म्हणा, की आपल्याला स्वामींनी त्यांची सेवा करण्याची परवानगी दिलेली आहे. असं स्वामी कोणालाही त्यांच्या सेवेमध्ये आणत नाहीत. आणि राहिला प्रश्न आता ज्यांना खूप सेवा करून अनुभव येत नाही. बघा, स्वामींनी तुम्हाला सेवा करण्याचा मार्ग दाखवलेला आहे, स्वामींनी तुम्हाला सेवा सेवेत आणलेलं आहे, परंतु आता त्या सेवेमध्ये टिकून राहण्याचं काम हे तुमचं आहे. म्हणजे स्वामींनी तुम्हाला सेवेत आणण्याचं काम केलेलं आहे, पण त्या सेवेमध्ये टिकून राहणं हे आपल्या हातात असतं, लक्षात घ्या. काही काहींना अनुभव येत नाही, मग ते सेवा सोडून देतात, त्यांचा स्वामींचा विश्वास डगमगायला लागतो आणि एक दिवस ते swaminchi seva सोडून देतात. बघा, काही वेळेस असं असतं की आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला काही कर्माचे फळं भोगावे लागतात आणि जोपर्यंत आपला भोग संपत नाही ना तोपर्यंत आपल्याला स्वामी प्रसिद्ध देऊ शकत नाही, स्वामी त्यांचे अनुभव आपल्याला देऊ शकत नाही. म्हणून आपल्याला जेव्हा आपला जेव्हा भोग भोगून होतो, स्वामी आपला भोग कमी करण्याचं काम करतात, लक्षात घ्या. आपल्याला खूप संकट येणार असतील, आयुष्यामध्ये आपल्याला खूप अडचणी येणार असतील, खूप संकट येणार असतील ना, त्याची तीव्रता कमी करण्याचं काम स्वामी करतात, आपले भोग कमी करण्याचं काम स्वामी करतात, आपले प्रारब्ध स्वामी उजळत असतात. जर आपण त्यांची रोज मनापासून नित्यसेवा केली आणि आपण काही नियम पाळले, त्यांची रोज मनापासून नित्यसेवा केली तर स्वामी आपल्या पाठीशी असतात, स्वामी आपला भोग संपवत असतात, लक्षात घ्या. आणि त्यानंतर आपल्याला स्वामींचे अनुभव येतात. पण तुम्हाला जर असं वाटत आहे की स्वा ताई मी स्वामींची सेवा करते पण मला अनुभव येत नाही, तर बघा कुठेतरी आपल्या कर्माचे फळ आपल्याला भोगायचे असतात, त्यामुळे आपण यावेळेस संयमी राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींची सेवा करत असताना जेव्हा आपण संकल्पयुक्त स्वामींची सेवा करतो तेव्हा आपल्याला काही नियम पाळायचे असतात, जसं की मांसाहार वर्ज्य आहे. आणि स्वामींची सेवा करताना मला तरी असं वाटतं की प्रत्येक स्वामी सेवकाने ना मांसाहार हा वर्ज्यच केला पाहिजे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतेच. आणि त्याचबरोबर परान्न आपल्याला घ्यायचं नाही जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो, कारण की परान्नामध्ये पर कारण की परान्न घेतल्यामुळे आपल्याला दोष लागत असतात आणि त्या दोषामुळे आपल्याला स्वामींचे अनुभव येत नाही. आता मांसाहार का वर्ज्य करावा? आणि लक्षात घ्या, तुम्ही रोज स्वामींची सेवा करतात, नित्यसेवा करतात ना, तरी पण मला तरी असं वाटतं की तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा. आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो ना तेव्हा स्वामी आपल्यातले जे काही वाईट दोष आहेत ते घालवत असतात. तसंच मांसाहार करणं हे पण स्वामी आपल्याकडनं सोडवून घेतात, पण त्यासाठी एक वेळ असतो आणि आपली पण तयारी असावी लागते. मांसाहार का करू नये तो तुम्हाला सांगते. गुरु माऊलीने एका हितगुजमध्ये सांगितलं होतं की तुम्ही कितीही पुण्य कमवा, तुम्ही कितीही सेवा करा, पण तुम्ही एक दिवस जर मांसाहार केला ना, तुमचं केलेलं पुण्य, तुमचं केलेलं जे काही सेवा आहे ती क्षणामध्ये, त्या दिवसामध्ये तुमचं ते संपून जातं आणि मग तुम्हाला परत नव्याने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दोष दोषामुळे तुम्हाला त्रास होणार असेल, जी काही संकटे तुमच्या आयुष्यात येणार आहे ती तुम्हाला परत नव्याने त्यांचा सामना करावा लागतो. म्हणून बघा, मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा असतो. बघा, जेव्हा आपलं आयुष्य संपतं तेव्हा आपण सोबत काहीही घेऊन जात नाही, पण हे पुण्याचा साठा जो आहे तो आपण घेऊन जात असतो पुढच्या काळासाठी.
मग आपण जर मांसाहार करत असलो तर ते पुण्यच आपल्याला उरत नाही, मग आपण पुण्य काय घेऊन जाणार? लक्षात घ्या. म्हणून आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा असतो स्वामींची सेवा करताना. आणि जर तुम्ही या दोन गोष्टी जर सोडल्या आणि स्वामींची रोज नित्यसेवा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने केली ना, तर स्वामी साक्षात तुमच्या पाठीशी उभे असतात. बघा, खूप सेवेकरांना अनुभव आहेत. मला स्वतःला सुद्धा खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अनुभव स्वामींनी दिलेले आहेत. खूप मोठी मोठी संकटं, असं दिसायचं की खूप मोठी मोठी संकटं आहेत, परंतु त्याची तीव्रता स्वामींनी इतकी कमी केली असते ना, खरंच सांगते, जेव्हा आपण ते संकट पार करून जातो तेव्हा आपल्याला समजतं की खरंच हे संकट कधी आलं आणि कधी गेलं आपल्याला कळलं सुद्धा नाही. इतकी या स्वामी सेवेमध्ये ताकद असते. ते संकट आपल्याला अगदी फुलाप्रमाणे भासतात. म्हणजे जेव्हा आपण मागे वळून बघतो की कधी हे संकट आलं आणि कधी गेलं आपल्याला कळलं सुद्धा नाही, तेव्हा समजून जायचं की साक्षात स्वामी आपल्या पाठीशी या संकटामध्ये उभे होते. आणि बघा, इतकी ताकद असते या स्वामी सेवेमध्ये. स्वामींची रोज नित्यसेवा का करावी ते तुम्हाला सांगते. स्वामींची सेवा केल्याने आपल्याला काय मिळतं? तर स्वामी हे ब्रह्मांड नायक आहे, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. आणि बघा, जे ब्रह्मांड नायक आहेत, ज्यांच्या हातात हे ब्रह्मांड आहे, त्यांची सेवा जर आपण केली तर खरंच आपल्याला जीवनामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी भरभरून नांदतं. हे ब्रह्मांड नायक जर आपल्या पाठीशी असतील ना, तर कोणत्याही संकटाची, कोणत्याही दुःखाची, त्रासाची हिंमत नाही आपल्याला हरवण्याची. लक्षात घ्या, संकटांना पण सांगायचं की माझ्या पाठीशी साक्षात हे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि खरंच तुम्हाला सांगते, आपल्या प्रारब्धानुसार, आपल्या पूर्वकर्मानुसार आयुष्यामध्ये काही संकटे लिहून ठेवलेली असतात. ती संकटे येणार असतात म्हणजे असतात, ती संकटे टळत नाहीत. ती संकटे ज्यावेळी तुम तुमच्या आयुष्यात येणार आहेत त्यावेळी ते येणार आहेत, ती संकटे टळणार नाहीत. परंतु त्या संकटाची तीव्रता आपले महाराज इतके कमी करतात ना की त्या संकटामध्ये आपल्याला कोणतीही झळ लागत नाही, त्या संकटाची आपल्याला कोणतीही झळ लागत नाही. म्हणून स्वामींची सेवा करायची असते. गुरुमाऊली पण सांगतात की स्वामींची नित्यसेवा करा. स्वामींची नित्यसेवा का करावी? काय मिळतं नित्यसेवा करून? संकल्पयुक्त सेवा तर आपण भरपूर करतो विशिष्ट दिवसांसाठी, पण रोज स्वामींची सेवा का करावी? नित्यसेवा का करावी? स्वामींची नित्यसेवा आहे तरी काय? श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले रोजचे तीन अध्याय आपण वाचत असतो. ते तीन अध्याय का वाचत असतो? ते तीन अध्यायामध्ये आपला भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ असतो, ज्यांच्यावर स्वामींची कृपा दृष्टी पडते. अर्थात आजही तुमचं चांगलं आहे, पण येणारा काळ, येणारं भविष्य हे काय तुमच्या हातात देऊन जाईल, तुम्हाला काय देऊन जाईल हे तुम्हाला सांगता येत नाही, हे कोणालाही सांगता येत नाही. म्हणून येणाऱ्या काळासाठी आणि आजचा काळ आपला सुंदर जावा यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आणि स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहे, ते आपला भूतकाळ पण जाणतात, वर्तमान काळ पण जाणतात आणि भविष्य काळ पण ते जाणतात. त्यांच्यापासून काहीही लपून नाही. आपल्या प्रत्येक हालचालीवर त्यांचं लक्ष असतं, बारीक लक्ष असतं.
आणि म्हणून सांगितलं की स्वामींची नित्यसेवा आपल्याला करायची असते. आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करतो, बघा स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. ब्रह्मांड नायकाचा आपण जेव्हा जप करतो तेव्हा लक्षात घ्या, साक्षात स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर पडते. आणि तुम्ही लक्षात घ्या, ज्यांच्या हातात हे सगळं जग आहे, ज्यांच्या मर्जीशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही, त्यांची सेवा जर आपण केली तर आपल्याला आयुष्यामध्ये काहीही भिण्याचं कारण नाही आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सगळं काही हवं ते मिळतं आणि आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला मिळतं. आपल्यावर कधीही कोणतंही संकट, दुःख, त्रास आपल्याला होत नाही. जरी आपल्या आयुष्यात संकटे, दुःख आली तरी मी तुम्हाला सांगितलं की त्याचा होणारा त्रास हा खूप कमी असतो, कारण आपल्या पाठीशी स्वामी असतात. स्वामी आपल्याला मार्ग दाखवत असतात संकटातून जाण्यासाठी. स्वामींशिवाय या जगामध्ये मला तरी वाटतं की काहीच नाही. खरंच आपण स्वामींसमोर बसून धन्यवाद म्हटलं पाहिजे स्वामींना की स्वामी खरंच मनापासून धन्यवाद की तुम्ही माझ्या आयुष्यात आले आणि माझ्या आयुष्यात सोनं झालेलं आहे. खरंच आपल्याला ही संधी जी मिळाली आहे ना स्वामी भक्त होण्याची, ती खूप मोठी आहे. या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे, म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आणि बघा, हा जन्म आपल्याला स्वामींनी त्यांचा सेवा करण्याचा अधिकार दिला आहे ना, तर जास्तीत जास्त सेवा करून आपल्याला पुण्य कमवायचं आहे, जेणेकरून जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळातसुद्धा ते आपल्याला कामा येईल आणि पुढच्या काळातच काय तर पुढील जन्मातसुद्धा आपल्याला ते कामा येईल. लक्षात घ्या, म्हणून स्वामींची सेवा आपल्याला करायची असते. आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे सगळे उत्तर मिळाले असतील. ज्यांना खूप सेवा करूनही ज्यांना असं वाटतं की मला अनुभव येत नाही ताई, तर तुम्ही बघा थोडा संयम ठेवा. काही काही वेळेस आपले कर्म आपल्या आड येत असतात, ज्यांची फळं, ज्यांचे भोग आपल्या जे भोग आहेत ते आपल्याला भोगावेच लागतात आणि आपले भोग भोगल्याशिवाय आपल्याला स्वामी अनुभव देऊ शकत नाही. हे एक कारण असतं. आणि दुसरं कारण म्हणजे असं असतं, आणि बघा आपल्याला काही काही दोष लागत असतात की आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष तुम्हाला असेल किंवा तुमच्याकडनं कुलदेवीची सेवा घडत नसेल, तर हे सुद्धा काही कारणं असतात ज्यांच्यामुळे तुम्हाला अनुभव येत नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आपण जेव्हा नियम पाळत नाही, संकल्पयुक्त सेवा असो किंवा बघा स्वामींची सेवा करताना मांसाहार वर्ज्य करा, त्याचबरोबर परान्न पण तुम्ही वर्ज्य करण्याचा प्रयत्न करा. तर हे जे काही नियम आहेत ते आपण पाळले पाहिजे. यामुळे काही काही जणांना अनुभव येत नाही, पण त्यांनी जर या तीन गोष्टी पाळल्या, त्यांनी जर या तीन गोष्टी विचार केला आणि त्यांची सेवा जर सुरू केली ना तुम्ही स्वामींची मनापासून अगदी श्रद्धेनं, तर नक्कीच तुम्हाला एक ना एक दिवस स्वामी अनुभव देतील. बघा, स्वामी कधीही कोणाची सेवा वाया जाऊ देत नाही. प्रत्येकाला स्वामी सेवेचं फळ देतातच, पण ते फळ कधी कुठे कसं द्यायचं ना हे स्वामी ठरवतात. हे आपण ठरवणारे कोण आहोत? आपण स्वामीला मागतो की स्वामी मला हे द्या, ते द्या, ते द्या, पण स्वामी ठरवतात की मी तू माझी सेवा केलेली आहे ना, मी तुला फळ देणार, पण ते कुठं कसं कधी द्यायचं ना हे मात्र स्वामी ठरवत असतात. लक्षात घ्या, ते आपण ठरवणारे कोणीच नाहीत. आपल्याला खूप वाटतं की स्वामी मला हे द्यावं, पण आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देत असतात. आणि खरंच सांगते, आपण तर माणूस आहोत, आपल्याला काय माहीत आपला भविष्यकाळ काय आहे, म्हणून आपल्या वर्तमान काळात आपल्याला जी गोष्ट चांगली वाटते तीच आपण स्वामींना मागत असतो. परंतु स्वामी आपला भविष्यकाळ पण बघतात आणि भविष्यकाळात जर ती गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तरच ती गोष्ट स्वामी आपल्याला देत असतात, लक्षात घ्या. म्हणून लक्षात घ्या, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, निशंक राहा, कोणतीही शंका मनात धरू नका आणि स्वामींची रोज मनापासून सेवा करत राहा, स्वामींचं नामस्मरण करत राहा, स्वामींची नित्यसेवा करत राहा. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी असतील. कर्म चांगले आपले ठेवायचे आहेत, जे काही नियम आपल्याला सांगितले आहेत ज्या ज्या सेवेचे ते ते नियम पाळून आपल्याला आपले कर्म चांगले ठेवणं, स्वामींची सेवा करणं, स्वामींचे स्वामींचं नामस्मरण करणं हे खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि खरंच ज्यांना अनुभव आलेले आहेत आणि जे ज्यांना अनुभव येतात ना, तुम्ही खरंच त्यांचं आयुष्य बघा, त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं काही स्वामी असतात. खरंच सांगते, काहीही झालं तरी ते म्हणतात की स्वामी कृपेने मला हे मिळालेलं आहे. म्हणजे ही असते भक्ती, ही असते खरी भक्ती. आणि त्यांना माहीत आहे की स्वामीशिवाय माझं आयुष्य काहीही नाही आहे. आणि मी खरंच माझ्याहून सांगते की स्वामींच्या मार्गात आल्यापासून काहीही कमी पडत नाही. स्वामी वेळोवेळी योग्य ते भरपूर देतात आणि जेव्हा संकटे दुःख तर येतात तेव्हा तर स्वामी आपल्या पाठीशी असतातच, पण सुखात आनंदात सुद्धा स्वामी असतात आपल्या पाठीशी. स्वामींच्या कृपेमुळेच जे आनंदाचे क्षण आहेत, जे सुखाचे क्षण आहेत ते आपण जगत असतो. मलाही तुम्हाला तेच सांगायचं आहे की स्वामींची निस्सीम भक्ती करा, स्वामींवर प्रेम करा, स्वामींवर श्रद्धा ठेवा, जरूर स्वामी तुम्हाला हे सगळं काही देतील. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.